Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात मुख्य बाजारपेठेतील कापड दुकानाला भीषण आग. मध्यरात्री अचानक लागलेल्या आगीमुळे खळबळ. लाखो रुपयांचा माल जळून खाक. धुळे शहरातील मुख्य बाजारपेठेत कृष्णदीप अमरकला या कापड दुकानाला मध्यरात्री अचानक आग लागली. या आगीत सुदैवाने मनुष्यहानी झाली नसली, परंतु लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. जुना आग्रा रोड लगत असलेल्या या दुकानाच्या बाजूलाच मोठ्या प्रमाणात कपड्यांसह विविध वस्तूंची दुकाने आहेत. सुदैवाने अग्निशमन दलाच्या जवानांनी वेळीच आगीवर नियंत्रण मिळवल्याने आग बाजूच्या दुकानांपर्यंत पोहोचली नाही, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. कृष्णदीप अमरकला या दुकानाला भीषण आग लागल्याचे लक्षात येताच परिसरातील नागरिकांनी आरडाओरड केली. आगीची माहिती मिळताच तत्काळ अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी दुकानाचे शटर तोडून पाण्याचा मारा केला. त्यामुळे दुकानात असलेले कपडे व फर्निचरमधून मोठ्या प्रमाणात धूर निघत असल्याने अग्निशमक दलाच्या जवानांना मोठी कसरत करावी लागली. कर्मचाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न करून आग विझवण्यात यश मिळवले. घटनेची माहिती मिळताच आझादनगर पोलीस आणि शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या आगीत दुकानातील लाखो रुपयांचा माल जळून खाक झाल्याने दुकान मालकाचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले. आगीचे कारण मात्र समजू शकलेले नाही. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.